बांगलादेश येथे हिंदू अल्पसंख्याक समाजावर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात आज चोपडा बंदची हाक सकल हिंदू समाजाच्या वतीने देण्यात आली. त्या घटनेचा निषेध व मोर्चा काढण्यात आला. मोर्चाला शासकीय विश्रामगृहापासून प्रारंभ होऊन छत्रपती शिवाजी महाराज मार्गाने गांधी चौक येथे सभेत रूपांतर होऊन मोर्चाची सांगता करण्यात आली. या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. यावेळी मोर्चात बांगलादेश विरोधात घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. तसेच गांधी चौकात तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांच्या मार्फत राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले. सदर मोर्चाच्या मार्गावरती उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवाणे यांच्या उपस्थितीत मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला होता.
आज संपूर्ण जळगाव जिल्हा हा बांगलादेशमधील हिंदूंवर जे अत्याचार होत आहेत त्याच्या निषेधार्थ बंद अशी सर्व हिंदुत्वनिष्ठांची सकल हिंदू समाजच्या माध्यमातून हाक दिली होती आणि विविध तालुक्यांमध्ये या संदर्भात हिंदुत्वनिष्ठांनी या बंदमध्ये सहभागी झाले होते. चोपडा तालुक्यात आज शंभर टक्के बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. हिंदूंनी स्वतःहून बांगलादेशमधील हिंदूंच्या समर्थनार्थ आणि त्यांच्या अधिकारांचं हनन जे होत आहे तिकडे त्याच्या निषेधार्थ बंद पण केला आणि त्याच्यासाठी निषेध मोर्चाचं आयोजन केलं होतं. आता इथे जो गांधी चौक आहे तिथे या मोर्चाचं समापन झालं आणि इथल्या प्रशासनाच्या माध्यमातून देशाच्या राष्ट्रपतींना आम्ही निवेदन देतोय की बांगलादेशमधल्या हिंदूंचे जे मानवाधिकार आहेत त्याचं संरक्षण करणं हे आवश्यक आहे.
आज सकल हिंदू समाजातर्फे जो मोर्चा काढण्यात आलेला आहे, यामध्ये जळगाव जिल्हा आणि त्यामध्ये चोपडा तालुका, तसं तर जळगाव जिल्हाच पूर्ण आहे, त्यात चोपडा तालुक्यामध्ये जे उत्स्फूर्त प्रतिसाद दिस पाहण्यात आलेला आहे, असाच प्रतिसाद नेहमी जेव्हा जेव्हा हिंदू बांधवावर अत्याचार होतील त्या त्यावेळेस प्रत्येक हिंदू बांधव हा जातीपातीचे राजकारण सोडून फक्त हिंदुत्वासाठी एकत्रित येण्यासाठी आज काळाची गरज आहे. कारण अगर दिया ही ना बता बचा तो बाती का क्या करोगे, दिया ही ना बचा तो बाती का क्या करोगे, अरे देश ही ना बचा तो जाती का क्या करोगे. म्हणून आज हिंदुत्व हिंदुत्व वाचवण्यासाठी सर्व हिंदू बांधवांना एकत्र येण्याची गरज आहे. मी काँग्रेसच्या, मी राष्ट्रवादीच्या आणि मी शिवसेनेच्या आणि मी शिंदे गटाच्या आणि मी अजितदादा गटाच्या आणि मी शरद पवार गटाच्या, हे सर्व जातीपातीचे राजकारण बाजूला ठेवून सर्व हिंदू बांधवांनी एकत्र येण्याची गरज आहे. आणि जेव्हा संख्या, जेव्हा डोके जास्ती असतात तेव्हा डोकेबाजांना सुद्धा विचारात पाडून टाकतात. म्हणून सर्व हिंदू बांधवांनी एकत्र येऊन असे मोठमोठे मोर्चे, आंदोलनं केली गेली पाहिजेत आणि आंदोलनांच्या मार्फत आपण जे संविधानाने आपल्याला हक्क दिलेला आहे, ज्यांना आपण निवडून देतो, जे विधानसभेवर लोकसभेवर निवडून जातात, कायदा बनवण्यामध्ये त्यांचेच हात असतात किंवा अधिकारही असतात, तर त्यांनी आपण निवेदन देऊन त्यांना हे कायदे दुरुस्त करण्यास लावण्यास भाग पाडलं पाहिजे. लोकसंख्या नियंत्रण कायदा ठेवला गेला पाहिजे. देशाच्या विरुद्ध जो कारवाया करत असेल त्यांच्यावर कठोर कारवाया केल्या गेल्या पाहिजेत. त्यांना देशद्रोहाच्या कारवायांमध्ये अडकवून अशी जुरत कोणी करणार नाही, अशी हिंमत कोणी करणार नाही, असे त्यांना ताकीद देऊन त्यांना जेलमध्ये सडवलं गेलं पाहिजे आणि पुढच्या त्याच्या दोन पिढ्या अशी हिंमत करणार नाही, हिंदू बांधवावर, महिलांवर, गोहत्यावर कोणी अत्याचार करणार नाही, ही दक्षता वर घेतली गेली पाहिजे. ह्याच निवेदनांमार्फत आपण दिलं पाहिजे.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय. यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं. मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं. तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है. आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, गजानन नगर T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य.